Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर गेल्या जून जुलै महिन्यापासून पावसाळा सुरू झालेला आहे. जुलैच्या पहिल्याच हप्त्यामध्ये आपण जर बघितलं तर नाशिक शहरामध्ये सोमेश्वर धबधबा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पर्यटकांनी गर्दी केलेली आहे. आणि माझ्या पाठीमागं आपण बघाल तर हा धबधबा नाशिकमधील सुप्रसिद्ध धबधबा मानला जातो. आणि या ठिकाणी आपण जर बघाल तर मोठ्या प्रमाणात पर्यटकांनी गर्दी केलेली आहे. आज रविवारचा दिवस आहे, सुट्टीची वेळ आहे आणि उन्हाचं देखील प्रमाण या ठिकाणी पावसाने उघडीप दिल्यामुळे ऊन देखील पडलेलं आहे. याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर मोठी अशी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काही पर्यटक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत. कुठून आला तुम्ही?
आम्ही जळगाववरून आलो, रावेरवरून. तर नाशिकला आल्यावर सोमेश्वरचा धबधबा बघण्यासारखा असतो, म्हणून आम्ही दत्त मंदिर आहे तिथून इथं सोमेश्वरचा धबधबा बघण्यासाठी आलो.
काय वाटलं नाशिकमध्ये या पर्यटन स्थळी येऊन? सुरक्षा व्यवस्था कशी वाटली तुम्हाला या ठिकाणी प्रशासनाकडून काय वाटतं?
छान सुंदर देखावा आहे धबधब्याचा, बघण्यासारखा आहे आणि पर्यटक पण खूप गर्दी करत आहे. मान्सून ऋतूचा आनंद घेण्यासाठी इथं आले आहे सर्व आणि खूप छान वातावरण आहे.
निश्चितच छान वातावरण असं आहे. अजून काही महिला पर्यटक देखील आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न. ताई, कुठून आलात आपण? कुठून आलात? कुठून आलात आपण?
नाशिक मधूनच आहे.
काय सांगाल, या ठिकाणी पावसाने उघडीप दिलेले आहे. ताई, कुठून आलात आपण? कुठून आलात?
संभाजीनगर.
नाशिकहून आलात?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
येस.
नाशिकमध्ये राहता का त्या ठिकाणाहून आलात?
संभाजीनगरलाच राहतो.
काय वाटतं, सोमेश्वर धबधब्यावर कशी प्रशासनाकडून व्यवस्था करण्यात आलेली आहे? इथलं सौंदर्य कसं वाटलं आपल्याला
छान आहे एकदम, सौंदर्य वगैरे बघण्यासारख्या सर्व गोष्टी.
बघण्याचं?
मंदिर वगैरे नाहीये का इथे?
हा बालाजीचं मंदिर आहे, तिथे जाऊन आलात?
ओके, ठीक आहे. हो.
निश्चित प्रशासनाकडून देखील सुरक्षा व्यवस्था करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. कुठून आलात आपण? कुठून आलात?
मी नाशिकमधून आलो आहे आणि हे एकदम रम्य ठिकाण आहे, खूपच सुंदर, एक नंबर असं म्हणजे असा धबधबा एकदम सुंदर आणि एकदम उत्कृष्ट आहे.
काय वाटतं या ठिकाणी आल्यानंतर प्रशासनाकडून? आज रविवारचा दिवस आहे, मोठ्या प्रमाणात गर्दी देखील आहे.
बरोबर.
प्रशासनाकडून काय उपाययोजना करणं गरजेचं आहे असं वाटतं का?
प्रशासन योजनामध्ये आहे ना, हे बॉर्डर व्यवस्थित करायला पाहिजे त्यांनी आणि उपाययोजनामध्ये शिट्टी वगैरे वाजवायला पाहिजे, बाकी काही नाही.
निश्चितच प्रशासनाकडून काही उपाययोजना करणे गरजेचं आहे. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी जो आहे तो छोटा पूल आहे, त्या ठिकाणी देखील पाण्याचा प्रवाह आपल्याला येताना पाहायला मिळतो आहे आणि या ठिकाणाहून पाण्याचा प्रवाह खाली गेल्यानंतर या ठिकाणी मोठं असं नदीचं पात्र या ठिकाणी वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ही जी दरी आहे त्याच ठिकाणी पर्यटक जे आहेत मोठ्या प्रमाणात गर्दी करतात आणि त्या ठिकाणी देखील पाय घसरू नये, पाय घसरून कोणाला जीवितहानी होऊ नये या ठिकाणी देखील प्रशासनाकडून तशा उपाययोजना करणं गरजेचं आहे, असं देखील या ठिकाणी काही पर्यटकांकडून सांगण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर सोमेश्वर धबधब्याचा जो खालचा भाग आहे त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी जो पाण्याचा प्रवाह येत असतो त्या प्रवाहाच्या खालच्या बाजूला या ठिकाणी आपण बघितलं तर पाण्याच्या प्रवाहाच्या एकदम शेजारीच पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी प्रशासनाकडनं जे सुरक्षा रक्षक या ठिकाणी दिले गेले पाहिजे, कुठलाही सुरक्षा रक्षक या ठिकाणी आढळून येत नाही. जे सुरक्षा पर्यटकांची घ्यायला पाहिजे त्या अनुषंगाने कुठलीही सुरक्षा या ठिकाणी येत नाही, दिसून येत नाही. आपण जर बघितलं तर लहान मुलं असतील, महिला असतील, तरुणी असतील, तरुण असतील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. काही तरुण आहेत, कुठून आलात दादा?
आम्ही नांदेडवरून आलोय.
इथं या ठिकाणी पाण्याच्या ठिकाणी जी सुरक्षा व्यवस्था पाहायला पाहिजे ती दिसते का?
हा हा, नाही, सुरक्षा काहीच नाहीये, पण इथं मज्जा खूप येते एवढं तुम्ही सांगू शकतो.
सुरक्षा
इथं एन्जॉय खूप वाटतो येऊन.
मजा खूप एन्जॉय खूप वाटतो आहे, परंतु सुरक्षा यंत्रणा या ठिकाणी नाही. तर बरेचसे पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर नाशिक शहरातून देखील पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. आपण कुठून आलात?
सातपूर.
सातूरून आलात. नेहमी येतात का या ठिकाणी?
हो,
काय वाटतं, पावसाळा सुरू आहे, पाण्याचा प्रवाह आहे, कसा एन्जॉय करताय?
एकदम एन्जॉय चालू आहे.
की महानगरपालिकेकडून सुरक्षा व्यवस्था पुरवणं गरजेचं आहे. सुरक्षा रक्षक तसंच तुम्हाला आढळून आलं का?
नाही, अजून तर नाही काही.
सुरक्षा रक्षक वगैरे नाही?
नाही.
निश्चितच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर एन्जॉय पर्यटक करत आहेत, परंतु आपण जर बघितलं तर महानगरपालिकेकडून जी सुरक्षा रक्षकांची टीम या ठिकाणी जी फौज पाहिजे होती ती कुठल्याही प्रकारे या ठिकाणी आढळून येत नाही. पाण्याचा प्रवाह जरी मोठा असला तरी या ठिकाणी पर्यटकांनी मोठी गर्दी केल्याचे चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.